नमस्कार, श्रीराम समर्थ. मी विकास देवीदास लाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक. वास्तू विशारद बॅच क्रमांक 26चा विद्यार्थी असून गुरुजी वेदमूर्ती श्री उमेश रमेश गुरुजी यांचा मी विद्यार्थी आहे. वास्तू विशारद शास्त्राचा अभ्यास करत असताना गुरुजींनी दिशा याबद्दल शिकवत असताना जो काय अनुभव आला त्याबद्दल हा व्हिडिओ आणि अभिप्राय व्यक्त करत आहे. गुरुजींनी आधुनिक विज्ञानानुसार वास्तुशास्त्र हे विज्ञानाधारित शास्त्र आहे हे विश्लेषण करून सांगितलं. तसेच मागच्या वर्गामध्ये दिशा, त्यांच्याकडून मिळणारी ऊर्जा आणि त्याचा आपल्या मानवी जीवनावर होणारा परिणाम त्यांनी एकदम मुद्देसूदपणे आणि स्पष्टीकरणासहित मांडून समजावून सांगितला. दिशा शिकत असताना त्यांचे तत्व, त्यांची देवता, त्यांच्या संबंधित ग्रह, त्या दिशांचा स्वभाव, त्यांचे कारकत्व दिशांचे, त्यांची रत्न कोणती आहेत आणि आपल्या मानवी जीवनावर त्याचा होणारा परिणाम, मग तो चांगला असो किंवा वाईट, आणि त्या होणाऱ्या परिणामांवर आपण कोणते उपाय केले पाहिजे हे अतिशय मुद्देसूदपणे विश्लेषण करून एकदम लहान मुलाला शिकवतात त्या पद्धतीने समजावून सांगितले आहेत. त्याबद्दल गुरुजींचे खूप खूप धन्यवाद. श्रीराम समर्थ.